नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आज तुम्ही स्क्रीनवरती पाहत असाल, मी एक नवीन विषय घेऊन आलेली आहे. बऱ्यापैकी विद्यार्थी मला विचारत आहेत, मॅडम, किती विद्यार्थी qualify झालेले आहेत आपले महाराष्ट्रामध्ये आणि किती विद्यार्थी जवळजवळ आपले फॉर्म भरतील किंवा एस एम एल कसा येईल? तर त्या अनुषंगाने मी असा छोटासा आज व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या अनुषंगाने मी आज व्हिडिओच्या मार्फत अगदी सर्वांचे विद्यार्थ्यांचे अगदी पूर्ण डाऊट्स क्लिअर करणारच आहे. तर तुम्ही ते विषय पाहू शकता, मी अगदी काढलेला आहे स्क्रीनवरती. ते महाराष्ट्रातून किती स्टुडंट qualify झाले आणि त्याचा कट ऑफवर काय परिणाम होणार आहे, अगदी त्याच्याबद्दल अगदी डिटेल्समध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही ते स्क्रीनवरती अगदी मी तुम्हाला झूम करून दाखवते, म्हणजे पाहू शकता. इथे पूर्ण अगदी मी झूम करून काढलेलं आहे आणि ते प्रत्येक स्टेटचं इथं दिलेलं आहे. त्याचा इथं ते मागे पेपरमध्ये आलेलंच होतं की maximum number of candidate register from the state of कोणत्या कोणत्या आहेत. तर तीन स्टेट दिलेले आहेत तिथं. इथे तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, यू पी म्हणजे उत्तर प्रदेश, महाराष्ट्र आणि राजस्थान हे तीन स्टेट दिलेले आहेत. तर आपण फक्त इथे महाराष्ट्राचा विचार करूया आणि अगदी महाराष्ट्र स्टेटबद्दल अगदी मी तुम्हाला डिटेल्समध्ये पूर्ण अगदी अगदी सांगणार. तिथं स्टेट काढलेलं आहे, इथं रजिस्टर्स विद्यार्थी आहेत, किती विद्यार्थ्यांना रजिस्टर केलेलं होतं आणि किती ॲपियर झाले होते आणि qualify किती झालेले आहेत, त्याच्याबद्दल अगदी मी ही महाराष्ट्र स्टेटमधला अगदी पूर्ण डिटेल्समध्ये सांगणार आहे. तर रजिस्टर झालेले जवळजवळ विद्यार्थी तुम्ही इथे पाहू शकता किती दिलेले आहेत. तर दोन लाख ब्याऐंशी हजार एक्कावन्न, सॉरी दोन दोन लाख ब्याऐंशी हजार एक्कावन्न, हां बरोबर, ओके. आणि ॲपियर झालेले किती स्टुडंट आहेत? तर दोन लाख पंच्याहत्तर हजार चारशे सत्तावन्न विद्यार्थी ॲपियर झालेले आहेत. आणि क्वालिफाईड स्टुडंट इथे काढलेली आहे बघा, एक लाख बेचाळीस हजार सहाशे पासष्ट हे एवढे विद्यार्थी यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये क्वालि qualify झालेले आहेत. म्हणजे किती आहे तर त्यातले तुम्ही विचार करू शकता. तर जवळजवळ रजिस्टर केलेले विद्यार्थी आणि ॲपियर झालेले विद्यार्थी याच्यामध्ये पण कमी आहेत. <clears throat> Register केलेले मतदान पक्के पैकी विद्यार्थी, ॲपियर करणारे विद्यार्थी संख्या कमी आहे. ॲपियर जेवढे झाले त्यातले पण qualify किती झाले तर एक लाख बेचाळीस हजार सहाशे पासष्ट विद्यार्थी फक्त आपल्या इथे महाराष्ट्रामध्ये qualify झालेले आहेत. अगदी त्याच्याबद्दल तर <clears throat> गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी जवळजवळ फक्त दोन हजाराचा विद्यार्थ्यांचा डिफरन्स आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पण मी अगदी तुम्हाला याच्याबद्दल अगदी डिटेलमध्ये सांगितलं होतं. तर अगदी टोटल qualify student जे झालेले आहेत ते सर्व स्टुडंट <clears throat> क्वालिफायमध्ये भाग घेतात का, असा हा प्रश्न आहे. तर अगदी कमी स्कोअरवाले पण इथे मुलं काउन्सिलिंगमध्ये भाग घेतात का, हा पण क्वेश्चन मार्क आहे. तर बऱ्यापैकी विद्यार्थ्यांचे हे क्वेश्चन्स आहेत. तर त्या अनुषंगाने मी आज पूर्ण तुम्हाला सविस्तर सांगणार आहे की अगदी कमी स्कोअरवाले म्हणजे जे qualify झालेले नाही आहे स्टुडंट ते पण अगदी काउन्सिलिंगमध्ये भाग घेतात असंही आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि जे स्कोअर जास्त आहेत, ज्या मुलांचा जास्त स्कोअर आहे तेही qualify झालेले स्टुडंट जे आहेत ते पण काउन्सिलिंगमध्ये भाग घेतात किंवा काही गोष्ट काही विद्यार्थी घेत पण नाहीत. म्हणजे जर एक्झाम्पल मी देते तुम्हाला, पाचशे वीस किंवा पाचशे ऐंशी, पाचशे नव्वदवाले विद्यार्थी पण बऱ्याच वेळा qualify झालेले असतात, मार्क पडून पण ते काउन्सिलिंगमध्ये भाग घेत नाहीत, कारण त्यांना गव्हर्नमेंट सीट्स पाहिजे असते एम बी बी एससाठी. त्यामुळे हे सर्व अगदी.
डाऊट्स मी एकदम क्लिअर करण्यासाठी हा व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे. म्हणजे एकंदरीत आपल्या आयडिया लागून येते की सर्वात आधी म्हणजे एन टी एने नोटीस काढलेलीच होती, तर ते ही नोटीस मी आपली महाराष्ट्रामध्ये प्रथम मी तुम्हाला इथली वाचून दाखवत आहे. आणि त्यातला ओपन कॅटेगरी सगळ्यांनाच माहिती आहे की यावर्षी एकशे चौसष्टला गेलेला आहे क्वालिफाय आणि एस सी एस टीसाठी एकशे एकोणतीस मार्काला क्वालिफाय झालेली आहे. आणि जे विद्यार्थी क्वालिफाय नाही आहेत ते विद्यार्थी पण अगदी कुठल्या कोर्ससाठी ॲडमिशन घेऊ इच्छितात तेही मी तुम्हाला सांगते. बी पी टी एच म्हणजेच physiotherapy, B O T H म्हणजेच बॅचलर ऑफ ऑक्युपेशनल थेरपी आणि बी ए एस पी म्हणजेच bachelor of audiology speech therapy languages ह्याच्यामध्ये पण घेऊ शकतात. कारण त्या पण ह्याच्यामध्ये दोन जवळजवळ गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आहेत आणि दोन त्याच्यासाठी मग गव्हर्नमेंट जॉब भेटत असतो. त्याही जो कोर्स करतात बी ए एस पीवाले जे विद्यार्थी करतात कोर्सेस म्हणजे त्या त्या कोर्ससाठी पण अगदी क्वालिफाय नसेल तरी पण त्या विद्यार्थ्यांना अगदी ॲडमिशन भेटत असतं. आणि B O B P O म्हणजे हे जे पॅरामेडिकल कोर्सेस आहेत त्याच्यामध्ये पण अगदी क्वालिफाय नसलेले विद्यार्थी पण अप्लाय करू शकत असतात. ओके, ही पण गोष्ट लक्षात घ्या. तर जे काही जो काही कट ऑफ आहे त्यामध्ये ते ॲडमिशन घेऊन अगदी बी पी टी एच म्हणजे जे फिजिओथेरपी आहे त्याच्यामध्ये सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस पण आहेत बऱ्यापैकी, त्याही कोर्ससाठी ते विद्यार्थी अप्लाय करू शकतात. अगदी विदाउट क्वालिफाय स्टुडंट पण त्याच्यामध्ये काउन्सिलमध्ये भाग घेऊ शकतात आणि त्यामध्ये पण पी जी आहे, पी जी करण्यासाठी पण स्कोप आहे, त्यामुळे पण ते ॲडमिशन्स तिथे घेऊन अगदी आपलं ब्राईट फ्युचर्स करिअर करू शकतात त्याच्यामध्ये पण. ओके, तर जे क्वालिफाय झालेले स्टुडंट आहेत ते सर्वच काउन्सिलिंगमध्ये घेतात का? तर हा पण मोठा क्वेश्चन आहे, विद्यार्थी मला खूप विचारतात. तर क्वालिफाय झालेले पण आणि विदाऊट क्वालिफाय झालेले पण विद्यार्थी अगदी काउन्सिलिंगमध्ये पार्टिसिपेट करतात, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. तर लास्ट इयरला जवळजवळ पाच हजार स्टुडंटपेक्षा जास्त स्टुडंट विदाऊट क्वालिफायनी भाग घेतले होते, जे विदाऊट क्वालिफाय म्हणजे क्वालिफाय नसणारे पण विद्यार्थी काउन्सिलिंगमध्ये भाग घेतलेले होते. आणि क्वालिफायवाले स्टुडंट होते लास्ट इयर ज दोन हजार तेवीसमध्ये जवळजवळ सेहेचाळीस हजारपेक्षा स्टुडंट जवळपास आसपास विद्यार्थी होते, ते क्वालिफाय झाले होते. म्हणजे जे क्वालिफाय झालेले स्टुडंट आहेत ते फक्त M B B S, B M S, B H M S, B D S, B U M S ह्या कोर्सेससाठीच फक्त ते अप्लाय करू शकतात, ही गोष्ट पण तुम्ही लक्षात घ्या. यावर्षी जरा जास्त स्टुडंट आहेत त्यामुळे जवळपास लास्ट इयरपेक्षा पण लास्ट इयर जवळजवळ फोर्टी सिक्स थाउजंड जवळजवळ होते, ते ह्यावर्षी पन्नास ते पंचावन्न हजार हजारापर्यंत विद्यार्थी शक्यता आहे ह्यावर्षी अगदी क्वालि भाग घेण्यासाठी. ओके, तर असे बरेच स्टुडंट आहेत की काही स्टुडंट ड्रॉप पण घेतात किंवा अदर ह्याला पण ॲडमिशन्स करतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल मी सांगते, चारशे नव्वदवालेला पण स्टुडंट असेल तो आणि त्याला बी डी एस गव्हर्नमेंट जर करायचं असेल आणि तिथं जर तो ट्राय करायचा असेल किंवा बी एम एसला पण त्याला गव्हर्नमेंट ॲडमिशन ट्राय करायचं असेल आणि त्यावेळेस तिथे तो गव्हर्नमेंटला ॲडमिशन घेऊ शकत नसेल तर त्यावेळेस पण तो विद्यार्थी त्या मार्काचा पण विद्यार्थी तिथे ड्रॉप घेऊ शकतो. म्हणजे तिथे बऱ्यापैकी मुलांचा असा एक कल आहे गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये मी पाहिल्यामुळे लक्षात आलेलं आहे. तर लास्ट इयरसाठी गव्हर्नमेंट सीट ते ट्राय करत असतात. आणि ज्या स्टुडंटला अगदी गव्हर्नमेंट सीट मिळाली आणि ज्या स्टुडंटला नाही मिळाली तर ते सुद्धा विद्यार्थी अगदी पार्टिसिपेट करतीलच असं नाही. तर सर्वच विद्यार्थी असे असतात की फक्त क्वालिफाय असतील तरी ते विद्यार्थी घेतात ॲडमिशन, किंवा आणि बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना मार्क असून पण ते पे काउन्सिलिंगमध्ये येतात पण ॲडमिशन घेत पण नाहीत, असेही विद्यार्थी आहेत. तर जे काही पार्टिसिपेट करतील ते अगदी घेतातच ॲडमिशन आणि जे विद्यार्थी अगदी क्वालिफाय नाहीत ते ग्रुप सीसाठी अप्लाय करतात, अगदी म्हणजे विदाऊट क्वालिफायवाले ग्रुप सी. म्हणजेच मी तुम्हाला सांगितलं ना पाठीमागे की B P T H, B B O आणि बी ओ एस पी हे जे कोर्सेस आहेत त्याच्यामध्ये अगदी ग्रुप सी ह्याच्याने ते ॲडमिशन्स घेऊ इच्छितात आणि ते विदाऊट क्वालिफायवाले विद्यार्थी पण त्याच्यामध्ये ॲडमिशन घेत असतात, त्यामुळे ते काउन्सिलिंगमध्ये पार्टिसिपेट करतात. ते सर्व फक्त ह्याच कोर्सेससाठी अप्लाय करू शकतात, ही गोष्ट पण तुम्ही लक्षात घ्या. आणि क्वालिफाय स्टुडंट जे आहेत म्हणजेच M B B S, B M S, B H M S, B B D S जे काही आहे ते ते त्या ह्याच्यामध्ये अप्लाय करू शकत नाही. जे क्वालिफाईन जे स्टुडंट आहेत ह्या कोर्सेसमध्ये ते अप्लाय करू शकत नाहीत, ती गोष्ट लक्षात घ्या. तर जे काही <clears throat> student जास्त मार्कवाले आहेत अगदी ते गव्हर्नमेंट एम बी बी एससाठी ट्राय करतातच आणि त्यांना जर सीट मिळाली नाही तर ते ड्रॉप पण घेतात. तर त्यामुळे अगदी बी एम एसचा कट ऑफ पण जास्त जाणार नाही, थोडाफार खालीवर येऊ शकतो. तर काही स्टुडंट अगदी गव्हर्नमेंट बी डी एस किंवा बी एम एसला पण ते ट्राय करत असतात, तर तिथेही त्यांनी जर भेटलं नाही तर ते बऱ्यापैकी तेही विद्यार्थी तिथेही ड्रॉप घेण्या घेऊ इच्छित असतात. तर हे असं एकदम एकंदरीत एक लक्षात आलेलं आहे लास्ट इयरच्या ह्याच्यावरून. किंवा काही विद्यार्थी सेमी गव्हर्नमेंटसाठी पण ते ट्राय करत असतात, ही पण गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. तर मुलं बऱ्यापैकी ड्रॉप घेत असतात, म्हणून मी असं एक प्रत्येकांना सांगू इच्छिते की खूप स्टुडंट क्वालिफाय झाले म्हणजेच ॲडमिशन त्यांना भेटणार असं काही नसतं, हे लक्षात घ्या तुम्ही. लास्ट इयरला पण अगदी क्वालिफाय संख्या दोन लाख ऐंशी हजारावरती होती आणि ॲपियर जवळजवळ दोन लाख बहात्तर हजार विद्यार्थी होते. तर त्यातले क्वालिफाय झालेले विद्यार्थी जवळजवळ म्हणजे बऱ्यापैकी होतेच आणि तरीही विद्यार्थ्यांनी बऱ्यापैकी ॲडमिशन्स घेतलेले नव्हते. तर असं काहीच नसतं विद्यार्थी मित्रांनो, को यावर्षी जास्त विद्यार्थी ॲपियर झाले, क्वालिफाय झाले. तर ह्यावर्षी ओपन स्टेटमध्ये एकशे चौसष्ट आणि एस सी एस टीला एकशे एकोणतीस हा क्वालिफाय आहेच. हे सर्व विद्यार्थ्यांना अगदी ॲडमिशन्स करू शकतात ह्याही वर्षी पण. आणि त्यांना अगदी जर ॲडमिशन करायचं असेल तर तुम्ही अगदी कॉल अगदी कट ऑफ पाहू शकता तुम्ही अगदी किती जाऊ शकतो अगदी, कारण क्वालिफाय जवळजवळ ह्या वर्षी एक लाख बेचाळीस हजार आहेत विद्यार्थी, कारण इथला कट ऑफ पण जास्त गेलेला दिसत आहे ह्या वर्षीचा. ओके, तर अगदी काही स्टुडंट एका कोर्सेससाठी पण अप्लाय करत असतात किंवा काही स्टुडंट अगदी वेटरनरीसाठी पण त्या विद्यार्थ्यांचा कल असतो, तिकडेही ते जाऊ शकतात, असंही आहे. ओके, आणि स्टुडंटवरून अगदी बरेच काही स्टुडंट असे आहेत की सी ई टीवरून बी एस सी नर्सिंगला पण ते अगदी जाऊ इच्छितात, कारण तिथे B S C nursing course करण्यासाठी पण थोडं फी स्ट्रक्चर कमी आहे कम्पेअर टू इकडे आपण बी एम एसला बी डी एसला बघतो. तर कारण तिथे बी एस सी नर्सिंग ला पण बऱ्यापैकी मुलींचा कल जास्त असतो, कारण तिथे गव्हर्नमेंट जॉब पण असण्याची शक्यता आहे मॅक्झिमम जास्त. आणि बी एम एस मध्ये थोडी फी स्ट्रक्चर जास्त असल्यामुळे तिथे बऱ्यापैकी स्टुडंट्स थोडंसं फी स्ट्रक्चर म्हणजे दोन तीन लाख रुपये पण आहे तिथे बी सेमी गव्हर्नमेंटला आपल्या महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे बऱ्यापैकी मुली इथं बी एस सी नर्सिंगला पण घेऊ शक घेण्याचा जास्त कल आहे. आणि तिथे बऱ्यापैकी मुलींना एम्स जर AIIMS B S C nursing जर काही मुलांना करायचं असेल तर तेही विद्यार्थी एम्स नर्सिंगकडे पण जास्त जातात. आता जेव्हा आपला जो स्टेट काउन्सिलिंग म्हणजेच एस एम एल येईल आणि त्याच्यावरून आपली लिस्ट आली की आपापल्या कॅटेगरीनुसार किती रँक आहे ते अगदी पूर्ण अपडेट्स आपल्याला मिळतच जातील. आणि टोटल सीट्स किती आहेत आपल्या राज्यातून म्हणजे महाराष्ट्रातून किती कॅटेगरी रँक आहे ते पण अगदी पूर्ण आपल्याला आयडिया येऊन जाते. आणि जवळजवळ एक आपला कॅटेगरी रँक कितीमध्ये आहे म्हणजे एकदम एकंदरीत पन्नास ते साठ हजाराच्या आतमध्ये असेल म्हणजेच तर आपल्याला B M S, B H M S, B D S अगदी भेटू शकतं हे असं आहे. आणि जेव्हा एस एम एल म्हणजे स्टेट मेरिट लिस्ट येईल तेव्हा दहाने पण अगदी रँक तुमचा कमी येत असेल तरी पण कुठे ना कुठे गव्हर्नमेंट किंवा सेमी गव्हर्नमेंट अगदी भेटून जातं, ही गोष्ट पण तुम्ही लक्षात घ्या. ज्यावेळेस आपलं रजिस्ट्रेशन होतं त्यावेळेस आपापल्याला सीट्स मिळ मिळ कुठे कुठे मिळत असते ते आपल्याला एक एकंदरीत समजून येतं. तर अगदी क्वा क्वालिफाय स्टुडंट्स किती झाले त्यावरून हे लक्षात येतं की आपला एस एम एल पण किती येईल आणि तो आल्यानंतर आपल्याला सर्व ह्या गोष्टी क्लिअर होतीलच. तर अगदी हा मी पूर्ण अगदी महाराष्ट्रातून आपले किती स्टुडंट क्वालिफाय झाले आणि कट ऑफवरती काय परिणाम होऊ शकतो ह्याच्याबद्दल अगदी थोडक्यात मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ज्या काही विद्यार्थ्यांना असे नवीन नवीन व्हिडिओ जर माझे पाहायचे असतील तर त्यांनी नक्कीच माझ्या सबस्क्राईबला तुम्ही आत्तापर्यंत लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही नक्कीच करा की जेणेकरून भविष्यामध्ये सगळे तुम्हाला माझे असे नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.